वैजापूर पोलीस स्टेशन येथे रमजान ईद व रामनवमी निमित्त शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली आणि या बैठकीला वैजापूर पोलीस स्टेशनचे डीवायएसपी भागवत फुदे, पीआय श्यामसुंदर कोठाले यांच्या मार्गदर्शनाखाली बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. वैजापूर शहराची शांतता व एकात्मता अबाधित ठेवण्यासाठी शांतता कमिटीचे सदस्य यांनी आपले मनोगत व्यक्त केले. वैजापूरमध्ये ही एकता व शांतता अशीच टिकून राहील हे प्रयत्न सर्व करतील असे शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये सांगण्यात आले. पोलीस कर्तव्य कुठेही कमी पडू देणार नाहीत असे या बैठकीत दक्षता घेतली गेली. वैजापूर येथील राजकीय, सामाजिक, व्यापारी गण सदस्य सन्माननीय शांतता कमिटीच्या बैठकीस उपस्थित होते. पोलीस ठाणे वैजापूर येथे आगामी रमजान ईद, रामनवमी तसेच इतर सण उत्सव निमित्ताने शांतता कमिटीची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. सन्माननीय सदस्य, पत्रकार तसेच राजकीय, सामाजिक क्षेत्रातील सर्वांनी वेळेवर हजर राहावे. सदर मीटिंगसाठी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डीवायएसपी भागवत फुंदे, वैजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कौठाळे उपस्थित होते. तसेच श्रीमती मंजू ढाकरे, भारती कदम, पत्रकार शैलेश खेरमोडे, पत्रकार के पी बोथरा, काकाजी कारले, पोलीस कर्मचारी भुजबळ दोडे, हिकमत काकाजी बंधू आणि भगिनी सदस्य यांनी शांतता कमिटीच्या बैठकीला उपस्थिती लावली होती. न्यूज नाईन वन मराठीसाठी ज्योती हंगे, वैजापूर.